अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक जगतवंद्य तथागत भगवान बुद्ध, स्त्री शिक्षणाचे उद्धारक महात्मा ज्योतिबा फुले, पहिल्या भारतीय शिक्षिका मुख्याध्यापिका माता सावित्रीबाई फुले, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जिच्या त्यागातून बॅरिस्टर, शिल्पकार, घटनापती, कोटी कोटी दीनदुबळ्याचे आईबाप घडवून जीवनाचं सोनं केलं, अशा माता रमाई यांना त्रिवार वंदन. 6 डिसेंबर 1956ला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं. त्या परिनिर्वाण दिनानिमित्त मी त्यांच्या जीवनावर दोन शब्द बोलणार आहे. सुभेदार रामजी मालोजी सकपाळ व माता भीमाबाई यांच्या पोटी 14वं अपत्य म्हणजे महूच्या मातीमध्ये कोहिनूर हिरा जन्माला आला. तो दिवस 14 एप्रिल 1891 साल. भिवाच्या जन्मानं घरात आनंदाचं वातावरण. अशातच भीमाबाईला मस्तिष्कशूळाच्या आजारानं पछाडलं. चिमुकला भिवा जेमतेम 6 वर्षाचा असताना 20 डिसेंबर 1896 रोजी आईचं छत्र हरपलं. भिवा आईच्या मायेला पारखा झाला. भिवाची देखरेख आत्या मीराबाई व रामजीबाबांच्या देखरेखीखाली शिस्तीत होत होती. भिवा आईविना वाढला, पण बिघडला नाही तर घडला. आईने अट्टाहासाने मूल घडवावं त्याहीपेक्षा महान पद्धतीने भिवा घडला. रामजीबाबांनी भिवाला शाळेत घालण्यासाठी शाळेचा शोध सुरू केला. त्यांना मनोमन वाटायचं, भिवाला लिहिता वाचता आलं पाहिजे. तेव्हा सातारा राजवाडा चौकात गव्हर्नमेंट हायस्कूल नावाची इयत्ता पहिली ते चौथीची शाळा होती. त्यांनी शाळेत जाऊन प्रवेश निश्चित केला. तो दिवस 7 नोव्हेंबर 1900 होता. भिवाने जेव्हा शिक्षणावर लक्ष केंद्रित केलं, जरी वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागत होतं तरी सारं लक्ष मात्र वर्गातल्या फळ्यावर असायचं. गुरुजी काय शिकवतात ते आपल्या मनात आणि मेंदूत साठवायचं. वर्गाच्या बाहेर बसत असले तरी त्यांना पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा खूप हाल सोसावे लागले. अस्पृश्य विद्यार्थ्यांना पाण्याच्या माठाजवळ खूप अंतर ठेवून ओंजळीने पाणी प्यावे लागले. घशाला कोरड पडेपर्यंत शिपाई माठाजवळ यायचा नाही. शिक्षणासाठी बाबासाहेबांनी किती हाल अपमान सोसले तरीही शिक्षण मात्र सोडले नाही. देशातीलच नव्हे तर जगातील आदर्श विद्यार्थी बनवून दाखवलं. 3 जानेवारी 1908ला मुंबई येथे एल्फिन्स्टन महाविद्यालयात प्रवेश घेतला आणि तहानभूक विसरून भीमराव अभ्यास करू लागले. 1913 साली भीमराव कला शाखेतून पदवीधर म्हणून उत्तीर्ण झाले. बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड यांच्या बडोदा संस्थानात नोकरीसाठी 23 जानेवारी 1913 रोजी रुजू झाले. पण तेथे त्यांना जातीभेदाचे भयंकर चटके सहन करावे लागले. सामाजिक स्तरावर जातीय भेदभावावर मोठ्या प्रमाणात त्यांचा छळ होऊ लागला. राहायला घरसुद्धा मिळाले नाही. नाव बदलून खोटी जात सांगून दिवस काढावे लागले. अशातच रामजी बाबांची तब्येत खूप प्रमाणात खालावली. 3 जानेवारी 1913 रोजी त्यांचं पितृछत्रही हरपलं. भीमराव वडिलांना पोरके झाले. रामजी बाबासारख्या वडिलांचा आधार गेल्यानं माता रमाई खूप खचून गेल्या. घरातील सगळी संसाराची जबाबदारी माता रमाईनं आपल्या शिरी घेतली. बाबासाहेबांनी या परिस्थितीत खचून न जाता, हार न मानता, रडत न बसता, दुःख बाजूला सारून अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठात मार्गक्रमण करतात. न्यूयॉर्क, लंडन, इंग्लंड, अमेरिकासारख्या देशात बाबासाहेब मोठ्या मोठ्या पदव्या घेऊन भारतात येतात. परदेशात जाऊन अर्थशास्त्रज्ञ पदवी घेणारे पहिले भारतीय बाबासाहेब होते. बुद्ध तत्वज्ञानाचा त्यांनी सखोल अभ्यास केला. पीपल्स एज्युकेशनची स्थापना केली व मुंबईमध्ये 1945 साली पहिले महाविद्यालय सुरू केले व त्यास सिद्धार्थ असे नाव दिले. तर मराठवाड्याच्या माळरानावर वटवृक्ष लावून बाबासाहेबांनी आपलं दुसरं महाविद्यालय मिलिंद तसेच महाविद्यालयाच्या परिसराला नागसेन वन असे नाव दिले. मुंबई येथे दादरला भव्य राजवाडा बांधला. हा राजवाडा त्यांच्या परिवारासाठी नसून ज्यांच्यावर त्यांचं प्रेम आहे त्या पुस्तकासाठी बांधून आणि त्या राजवाड्याला नाव दिलं राजगृह. 20 मार्च 1923ला चवदार तळे सत्याग्रह, समानतेचा हक्क देऊन सगळे मानव समान आहेत हे दाखवून दिलं. बाबासाहेबांनी इथल्या अस्पृश्यतेवर प्रहार केला. 25 डिसेंबर 1927 रोजी रायगडाच्या पायथ्याशी मनुस्मृतीचे दहन केले. 30 ऑगस्ट 1947 या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांची संविधान सभेच्या घटना मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. संविधान सभेचे काम 2 वर्ष 11 महिने 18 दिवस चालले, परंतु हे संसदेचे वेळेनुसार मोजले गेलेले दिवस आहेत.
संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मात्र या काळात संविधानाच्या कार्यासाठी स्वतःला अहोरात्र वाहून घेतलेलं होतं. या कामाच्या अतिताणामुळे, वाढत्या वयामुळे त्यांची नजर कमी झाली आणि इतर आजाराच्या व्याधीही त्यांना जडल्या. 26 नोव्हेंबर 1949 रोजी बाबासाहेबांना तेथे सभागृहात नीट बसताही येत नव्हते, कारण त्यांचा मधुमेह आजार अधिकच बळावला होता. येवले येथे बाबासाहेबांनी बुद्ध धम्माची घोषणा दिली, मी हिंदू म्हणून मरणार नाही. आणि 14 ऑक्टोबर 1956ला लाखो अनुयायासह चंद्रमणी महास्थवीर यांच्या हस्ते बौद्ध धम्माची लाखो अनुयायासोबत दीक्षा घेतली. तळागाळातला हा समाज बाहेर काढता काढता भीमरावाने स्वतःच्या संसाराकडे ना आरोग्याकडे ना कधी पत्नी मुलाकडे बघितले. आपली मुलं गंगाधर, रमेश, इंदू व राजरत्नला न बघता समाजाची धुरा वाहण्यात आपलं संपूर्ण आयुष्य पणाला लावलं आणि 6 डिसेंबर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अलीपूर रोड, नवी दिल्ली येथे महापरिनिर्वाण झाले. आजही लाखो भीम अनुयायी बाबासाहेबांना श्रद्धासुमने वंदन करण्यासाठी चैत्यभूमी मुंबई येथे 6 डिसेंबर रोजी लाखोच्या संख्येने जमतात. एवढे बोलून माझे मी भाषण संपविते, थांबवते.